चांगलं खाय बरं, ती बारकी 150 रुपयाला घागरी. आणि त्या होत्या तर त्या भरभर भर काय किती बी माणूस.
20-20 मोळ्याची काय परवडायची माय मोळी?
काय मग बस पाळीतच घेतात का काय?
हा, बस पाळीत काढून घेते तरी.
हा.
हा.
बस पाळायला देतात का नाही म्हणते मग तुमच्या जनावराला आम्ही
नाही देणार आहे, देणार आहे. सगळ्याला संघच आणलं काय एका खेपातच? वा भाग कोण ठेवलंच नाही.
हा हा, 10-10 वर्ष.
10-10 ऊस फक्त. 10-10 ऊस आहेत आणि हे काय मग 10-10 ऊसाच्या मोळ्या आहेत काय? एवढे मोठ्याली मोळी बांधली, 10-10 ऊसाची मोळी का ते? दोन मोळ्या आहेत काय की त्या? हो, दोन मोळ्या दिसायला लागल्या त्या. ते काय बोलत आहेत म्हणून मेळ बी लागत नाही त्यांचा. दोन मोळ्या आहेत, दोन मोळ्या आहेत, दोन मोळ्याची एक मोळी आता मागली काय म्हणले नाही तर कशा बी तोडायला लावल्या तर दोन मोळ्याची एकच मोळी बांधली माहिती का त्यांनी?
व्हिडिओ चालू.
हां, जायचं काय तुम्हाला तिकडं?
नको, तिकडं काय आपलं.
हां, नाही म्हणलं व्हिडिओ चालू आहे म्हणलात म्हणून म्हणलं.
नाही नाही, नग नग.
त्या ट्रॅक्टरवर तरी किती मोळ्या आहे ते टाकून त्याला मग खाली ते मग काय म्हणते टायली अण्णा जोडून मग इतक्याला हे केल्यावर.
चार येत होत्या ना, तर आता दोनच दिल्या. दोन दोन द्यायला लागले त्यावर. एकटा आलं तर नाहीच म्हणते.
दोन दोन मोळ्या नाही ते.
20-20 उसाच्या दोन दोन मोळे, 10-10 मोळे.
हो की 10 मोळ्या दिली तिला.
हा.
एक मोळी 10 ऊसाची आहे.
तर 20 ऊसाच्या दोनच मोळ्या द्यायला चार बाई.
होय. हा,
15.
15 ऊसाची,
मुळी आता 15. काल तरी 20 मुळीची होती, 20 मुळ्या होत्या काल.
15 ऊसाची मोळी, 20 ऊसाची म्हणा माय, 20 मोळ्याचीच म्हणाला.
20 ऊसाची मुळी होती काल, आज 15 ह्याची या.
हो,
रोज 5 ऊस कमी करायला.
रोज 5 ऊस कमी करायला लागले तर काय माहिती तसं मग आता नाही हे केल्यावर जनावर मरते ना उपाशी.
केव्हा नंबर आहे आपला?
काय आता नाही.
एकदम शेवटला.
शेवटला म्हणजे सगळ्याच्या आत करतात का तुम्ही?
शेवटलाच होता माय.
काल बी शेवटलाच होता का? पोरं कुठे गेलते? हे पोरं तुझ्यासोबत आले तर इकडे नेलं त्या पोराला, ती आरडायला लागली तिकडं, ती तिकडं आहे म्हणून.
नाही.
हा.
भाकर खात होता मामा.
आणि ऊस तोडाय कोण गेलं?
भीमा.
हा?
भीमा.
भीमा गेला ऊस तोडाय पुन्हा. आरडू आरडू तिकडून फोनावर फोन माझ्या लेकराचा.
ह्यो ह्यो म्हणला मी तोडतो तर ह्याला तोडून देईना.
मग बाहेर काय की त्याला ये पाहिजे ना तोडायला. लेकराला असते काय कुठं काम असं?
पण ते लय करतोय भुशान गाड.
ह्या कुठं निघाल्या आता खाली?
मग काय करते, त्यांचा नंबरच आला नाही. बरं आहे की माय निवांत घेतलेला बरं, कुठं दगदग करायची आहे. खाली मोठा मोठा ऊस दिसायला बरं का. 20 ऊसाची मुळी जरी म्हणलं तरी मोठा मोठा ऊस दिसायला ना खाली. हा ते काय मोठा मोठा काय करायचं? एका मुळीचं दोन मुळीची एक मुळी व्हायला लागली, एका मुळीची दोन मुळी व्हायला लागली म्हणायचं. तर मी म्हणते दोन मुळीची एक मुळी व्हायली.
लयच बोलतात बाबा तुम्ही, जर तसंच बोलावं लागत असते.
<laughs> तसंच बोलावं लागत असते.
एका मुळीच्या दोन मुळ्या व्हायला का?
बरं मग आई तर ऊस दिलेत म्हणून कारखान्याची कृपा आहे, नाही तर काय खरं नव्हतं बरं.
पाहिलं
हो, बैलाचा लय तरमाळा झाला असता ना, तरी बी कुठं पोट भरते होय एवढ्याशा ऊसाने.
एवढूशा उसान नाही तर पोट भरत, पण आता काहीतरी ते नाही मामाचं नकटा मामा आहे की.
हा अहो काय काय आमच्या मामा ते कारखान्याला जाणार होते, ते गेले नाहीत अजून, अजून गावाकडेच होतं. आमचे मामा सध्या सावडा आले, ते बडू मामा आलते ना, आले तर लगे 2 मिनिटं बी थांबले नाही की लगे गेले. बोलले सुद्धा नाही तर मामा मला ते.
का?
काय माहिती मग त्यांनाच माहिती. बोलाव तरी मग त्यांना. एवढं मोठं ट्रॅक्टर भरलेलं खाली उलतीलं ना भडाभडाच. ते दोन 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 मोळ्या म्हणलं तर काय थोडं जर का एवढं जर हे केलं असतं, मापलं असतं तर लय भरलं असतं नाही.
आता ते मापून शेतकऱ्याला आहे की सगळं.
सगळं मापून शेतकऱ्याला.
मग ते काय फुकट आहे का? आता त्या मुकदमावर पडन, पण शेतकऱ्याला मापूनच असणार आहे ना ते. शेतकरी काय फुकट द्यायला काय? पाल्या सहित सगळ्या सहित वज झाला आता त्याचं.
वज आहे हो, बियाण्यासारखा खेळ झाला हो.
हा, याच्यासारखं बियाण्यासारखा खेळ झाला आता हे. बियासारखा
हिला बी टाका ना हिरवं वाढ जरा, लागली बघायला.
टाकायचं. वाढ नाही तिला खायला. वाळली मका आणली.
गपरे जाय पळ.
जाय. पप्पा लय फोनवर बिझी आहेत बाबा.
ए संगीत कुठे रे? ए आदिती, ए आदिती, कोणात हेडफोन घालायचं आणि बसतेत की खुशाल दिदे.
का ना पळाले?
धर बरं.
काला धर पळाले.
हा, असं धर. संगीतला पाठवा, संगीतला पाठवा लवकर.
त्या माणसाकडे बघा, व्हिडिओ तिकडे धरला तर कसं देतात, कशी करतात बघा. आता हे आले बघा महागारी, व्हिडिओ चालू केला की दिसण्यासाठी. म्हातारे बघा सगळं भाडं गोळा करून नेईन, एक टिपरू पुढे देणार नाही तिथं.
बरं आहे. बरं आहे.
त्यांना काय काम आहे? बरं आहे म्हणजे चिटकली बाई कसं केली.
चिटकत आहे ते, लवचिक.
बरं. मोळ्या दिल्या नाहीत का तुम्हाला? तुम्हाला बोलते, मोळ्या दिल्या नाहीत का? पाला गोळा घेऊन गोळा करून चाललात. नाही दिल्या?
नाही, आम्ही थोडंच गेलो नाही.
हा, मग त्याच्यामुळे दिल्या नाहीत. जा मग तुम्ही, तसंच गेलेलं बरं आहे. लेकराला माया काय मोळ्या इतकुला इतकुला बांधायला लावल्या का माया लेकराला.
सोमाला खायला नाही माय काही.
सोमा आहे काही?
हा, सोमा नाव आहे तिचं.
खरं.
वाढ नाही बघा ना कशी झाली या खराब. कसली झाली होती भारी.
बघा हे माझ्या लेकरं. ए वाडे सध्या उचलून आणणार रे, वाडे गळाले सगळे तिथं, वाडे गळाले ते वाडे सगळे उचलून घ्या.
ते कोण आहे?
ते काय?
ते कोण आहे संगम लागले.
हो घेतलं का सहा मोळ्या? सहा मोळ्या घेतल्या का रे? साथ देतात बरोबर.
तेव्हा का सगळं ते सगळं वाडा निघलंय, सगळंचे सगळं वाडा निघलंय आणि तेव्हा
हो काय सर वाढत राहत नाही.
ए आधी वाडा जमा करून आण, जमा करून आण वाडा. थांब थांब, माझ्याकडे म्हणून तिथं वाडा लय मोठं पडलं.
हा लेक जाऊ देत नाही, बाप तिकडं राहू देत नाही. <laughs> दोन उचलाला का? अरे ते पडन माग, माणसं बसलेले इथं. धरू लाग रे, धरू लाग त्याला, धरू लाग. दोन मोळ्या कशाला उचलायच्या तर? सर काय गुन्ह्या पुढीकड लय हसू येईल तुला.
भाडं तरी आणलं.
मी काय, मी आहे की मी हो, तुमच्या मागच आहे मी, वाडा आणायला हे करायला.
वाडा आणलं.
हो चला, ते का फिरते ते दोघ जण. कावळा झार उस बाय, कावळा झार.
त्यामुळे तर बैल वाळून जायचे.
मुंडके एकड सगळं एकड, बैल खाता खाता सगळं हे झालंय.
जरा तू एक मिनिट.
कवळा झार वाढन, कवळा झार ऊस बैलाला खायला. 3 दिवस झालं बैलाचं 3-3 किलो वजन कमी झालं असं 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये. 15 दिवस नाही, 16 दिवस झालं आम्ही आलेलो इथे. आता 16वा दिवस निघाला, 16वा दिवस. दाना दाना ऊस तोडून काम केलेलं बरं, त्या मुकदमाचे पैसे तरी फिटत आहेत. हे नुसता ऊस आणायचा, पाला साळायचा, बैलाला टाकायचा, तोडायचा, इकडून दिवस उवायला आणि इकडं मावळायला. काय मिळ लागणार गेला. कोण कुठं काय करायला म्हणून. ऊस एकड आणि वाडा एकड. वाडा तर ह्याला मोडायची गरजच नाही बाजूला. मला गेडे दाढी काढायला. हे टाका रे बैला, तर ते गुन्हे खायला लागले तिकडे बघ. नाही इकडे टाका आता बैलाला वैरण आता एकदा.
मला आंघोळ करायची होती ना.
आंघोळ करायची करा. गुन्हे खायला आंघोळ करणारा बैलाला टाक ना वैरण इकडे वय.
ह्या कोयत्यानं त्या कोयत्याला मारलंय, पण ह्याला काय नाही झालं, पण त्याला ह्याला लागलं. आणि त्या कोयत्यानं ह्याला मारलं, पण ह्याला काय नाही आलं, त्याला
बघितलं बैल.
ए परा बैलाला टाक ना, उठ ना, उठ ना.
बायाला सांग. बायाला सांग.
भया टाकणार तू बी टाकणार. एक बैल आहे का सहा बैल आहेत इथं सहा.
चारला मी टाकतो बायाला, दोन.
उठ, चारला आणि दोनला नाही, उठ लवकर. म्हणून आज भयाचं निवांत उठ.
मलाच का मग बायाला सांग ना दोन.
ते काय भया बी आला ना संगम.
मग टाकायला त्याला.
चला हे आणून टाकायचं ना नुसतं बघायला, बैला टाकायचं. हे त्याला हे कर रे, ते कांड्या कांड्या राहतात बाजूला, हे कर त्याला टाक. तसं नको टाकू, कांड्या राहतात हा, लय मोठाल्या खात्यात का?
खाते खाते.
टाका मग. जर वाटोळ केलं की तुम्हाला मारतीच नाही. अरे शेंबडे काम खोकालीस. कानातले हेडफोन काढा ना. कानातले हेडफोन आणि काहीच ऐकू ना. किती हाका मारल्यात तुला, सगळे लोक माझ्याकडे बघायला लागले होते. सांगितलं हाक मार म्हणलं तर डबल लक्ष द्यावं लागत माणसाने इकडे तिकडं.
आवाज आला नाही.
कानात हेडफोन घातलं काय येणार? अगं बास कर ना बाई, बळच खोकू नको आता. उठ वैरण टाक त्या आवडीला ह्यांना.
वहिनी पान द्या.
सोन्याला नाही टाकलं त्या गुन्ह्याच्या इकडे शेंड करून टाकायचं, सोन्याच्या तिकडे शेंड करून टाकायचं, म्हणजे मग जमतं या.
सरळ सरळ टाका तिथं. आय
असं उभं टाकायचं, उभं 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 इकडं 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 बुडन, त्याच्याकडे बुडन, इकडं शेंडे. हो टाक. आणि त्यांना काय दोन दोन टाकलेत का पलीकड्याला?
त्याचा हात घातला होता, त्याचा हात घातला होता.
मग आता काय एवढंच त्या दोघायला जमतंय का? ओली ओली चार चार पहिल्या बैलाला पलीकडे बैलाला टाक रे. त्यांचं काय ते माल वाढतात नाही, तुमच्याच बैलाला माल वाढणार नाही तर. अरे खायला आले दिदी तिकडे बघ, खायला आले. चला तुम्हाला खायचं असलं तर.
मारा बरं कळालं.
अय खायला आले टिंग टिंग बघ ते तिकडे आले.
मला नाही, मला खायचं.
चला.